आपल्या परिसरातील ताजी आणि महत्त्वाची अपडेट पाहिजे तर मग आजच सी 24 तास या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकनवरती क्लिक करायला अजिबात विसरू नका. साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज तसेच बजाज फायनान्स राहुरी यांच्या संयुक्त विद्यमानं गणेश उत्सव व दसरा दिवाळी धमाका ऑफर. भरा फक्त 1 रुपया आणि घेऊन जा आपली आवडती इलेक्ट्रॉनिक वस्तू. प्रत्येक खरेदीवर मिळवा हमखास गिफ्ट. पहिलं बक्षीस इलेक्ट्रिक बाईक, दुसरं बक्षीस 43 इंची LED TV, तिसरं बक्षीस फ्रीज, चौथं बक्षीस वॉशिंग मशीन, पाचवं बक्षीस आटा चक्की. साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, नगर मनमाड road, Rahuri. Saidham hospital test tube baby centre.
मी डॉक्टर स्वप्नील माने, स्त्रीरोग, वंध्यत्व व दुर्बीनद्वारे शस्त्रक्रिया तज्ज्ञ. आमच्याकडे दुर्बीनद्वारे शस्त्रक्रियेसाठी लागणारे सर्व अत्याधुनिक उपकरणं अवेलेबल आहेत. त्यामध्ये 3D 4D camera, तसेच रुग्णांना 10 ते 20 ml रक्ताचा रक्तस्राव होतो, पेशंटला खूप आरामदायी ऑपरेशन होतं, सूक्ष्म आजार बाहेर काढले जातात, 10 पटीने पेशंटच्या अवयवांचं निराकरण करता येतं आणि आजाराचं उच्चाटन केलं जातं. साईधाम हॉस्पिटल, लॅप्रोस्कोपिक सेंटर आणि test baby centre.
Court area, Bhagyashree हॉटेलच्या पाठीमागे, राहुरी. राहुरी शहरामधील एका आडमुठ्या व्यापारामुळे राहुरी शहरात जणू काही झुरळांचा पूर आल्याची परिस्थिती निर्माण झाली आहे. या झुरळांमुळे परिसरामधील नागरिकांना अनेक समस्यांना तोंड द्यावं लागतंय. तर या झुरळांचा आणि संबंधित व्यापाऱ्यांचा बंदोबस्त करण्याची मागणी नागरिकांमधनं केली जाते. राहुरी शहरामधील गोकुळ कॉलनी परिसरामध्ये एका प्रतिष्ठित व्यापाऱ्याची बिल्डिंग आहे आणि त्या बिल्डिंगमध्ये भाडेकरू राहत आहेत, तर काही दुकान गाळे देखील आहेत. संबंधित व्यापाऱ्यानं त्या बिल्डिंगच्या वरती जुनं सामान टाकलंय आणि त्या भंगारच्या सामानामधनं मोठ्या प्रमाणात झुरळांची पैदास होऊन सदर झुरळं ही संपूर्ण गोकुळ कॉलनी परिसरामध्ये तसेच प्रत्येकाच्या घरामध्ये घुसली आहेत. इतक्या मोठ्या प्रमाणावरती झुरळं झाली आहेत की जणू काही झुरळांचा पाऊस राहुरी शहरामध्ये झालाय की काय, असाच प्रश्न नागरिकांना पडतोय. दरम्यान संतप्त नागरिकांनी संबंधित व्यापाऱ्याला फोन करून तक्रार केली असता त्यानं म्हटलं की जा कुठे तक्रार करायची ती करा, असा दम त्यानं दिला. यावेळी राहुरी नगर परिषदेमधील आरोग्य विभागामधील राजेंद्र पवार यांनी ताबडतोब कर्मचाऱ्यांसह घटनास्थळी हजर राहून गोकुळ कॉलनी परिसरामध्ये औषधाची फवारणी केली आहे. मात्र संबंधित आडमुठ्या व्यापाऱ्यावरती कारवाई करण्यात यावी अशी मागणी परिसरामधील नागरिकांनी केली आहे.
हा, मी विलास तनपुरे, इथे गोकुळ कॉलनीमध्ये रहिवासी आहे आणि माझ्यासमोर अनिल राका, त्यांचा मुलगा अमित राका, त्याचं शॉपी आहे, त्यांनी भाड्याने दिलेलं आहे. परंतु पूर्वी किराणा दुकानातलं त्याचं जे स्क्रॅप आहे त्याने ते त्याच्या टेरिसवर टाकल्यामुळं पावसाने प्रचंड भिजलं आणि खूप त्यात झुरळं झालेली आहेत आणि ती इतकी झुरळं झाली की त्या दुकानदाराला आम्हाला आमचे शेजारी पोलीस कॉन्स्टेबल लिपणे साहेब, टीचर आहेत, लुक्कड आहे, राका आहे, पाटील साहेब आहेत, परिसरात सगळ्यांच्या घरामध्ये झुरळं घुसली. आणि 9 वाजल्यापासून आत्तापर्यंत आम्ही मालकाला सांगतोय की बाबा ते या बघा, काहीतरी त्याच्यावर मज्जाव करा. अगदी पोलीस कॉन्स्टेबल सुद्धा बोलले की ते येऊन बघा, त्याचा मज्जाव करा. त्यांनी सुद्धा उलट उत्तर दिलं, तुम्हाला काय करायचं ते करा. मग आता एक नागरिक जर पोलीस डिपार्टमेंटला सुद्धा रिस्पॉन्स करत नाही तर आमच्यासारख्या सर्वसामान्य माणसाची काय करणार आहे? आणि आमचं आरोग्य धोक्यात आलेलं आहे. पोलीस डिपार्टमेंट, नगरपालिका प्रशासन आणि इतर संबंधित लोकांनी थोडं लक्ष घालून त्याचा थोडासा लवकर लवकर बंदोबस्त करावा.
मनोज साळवेसह सतीश फुलसौंदर, सी 24 तास, राहुरी.
9 रात्री 9 दिवस उपवासासाठी सर्वोत्तम निवड. कॅमल सुपरफाईन साबुदाणा 1 किलो आणि अर्धा किलोच्या पॅकमध्ये उपलब्ध.